नमस्कार मित्रांनो, मराठी कला विश्वातील एका लोकप्रिय अभिनेत्रीला काम न मिळत नसल्यामुळे त्या अभिनेत्रीने इंडस्ट्रीबद्दल धक्कादायक खुलासा केला आहे. त्यामुळे ती अभिनेत्री आता चर्चेत आली आहे. तर चला बघूया कोणती आहे ती अभिनेत्री व सविस्तर माहिती. मित्रांनो, पवित्र रिश्ता या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे aasha negi. आशा तिच्या सौंदर्य आणि साधेपणामुळे चाहत्यांचे मन जिंकते. aasha negi टेलिव्हिजनवरील अतिशय प्रभावशाली अभिनेत्रींपैकी एक आहे. तिचे लाखो चाहते सुद्धा आहे. मात्र आता अभिनेत्रीला काम न मिळत नसल्याचं दुःख तिने व्यक्त केलं आहे. टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या एका मुलाखतीत आशा म्हणाली, मी सिनेमांमध्ये काम करण्याचा विचारत होते, मात्र त्यांनी माझ्यावर टी व्ही अभिनेत्रीचं लेबल लावून टाकलंय, जे फार वाईट होतं. वेब सिरीजमध्येही खास नव्हतं. स्ट्रगलचे दिवस आठवताना आशा म्हणाली, मी त्या काळात बरंच काही शिकले, अनुभव घेतला, त्यामुळे मला त्याचं दुःख नाही, पण याचं नक्कीच वाईट वाटतं की आता आमच्यासाठी टी व्हीवर काहीच काम नाही. नवीन कलाकार आल्यानंतर जुन्या कलाकारांचा विसर पडला आहे, म्हणून मी वेबसिरीजकडे वळले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला aasha negi ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.